नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण मराठी या विषयामधील काही पुल्लिंगी शब्दाचे अनेक वचने बघणार आहोत. आरसा आरसे, किस्सा किस्से, कोळसा कोळसे, गेंडा गेंडे, चिमणा चिमणे, दिवा दिवे, ठिपका ठिपके, चौघड चौघडे, नवरा नवरे, पैसा पैसे, पंचा पंचे, भोवरा भोवरे, मळा मळे, मोती मोते. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण परीक्षेमध्ये खूप वेळेस विचारलेलं आहे. मोतीचे मोते होतात अनेक वचने. वाडा वाडे, कपडा कपडे, कोल्हा कोल्हे, कोंबडा कोंबडे, चष्मा चष्मे, चेहरा चेहरे, डोळा डोळे, झेब्रा झेब्रा, धक्का धक्के, पुतळा पुतळे, पोवाडा पोवडे, बंगला बंगले, शहाणा शहाणे, माणूस माणसे, रेडा रेडे, वेडा वेडे. अशा अनेक प्रकारचे पुल्लिंगी शब्द विचारले जाऊ शकतात किंवा स्त्रीलिंगी विचारू शकतात आणि त्याचे आपल्याला अनेक वचने असलेला पर्याय निवडावा लागतो. कृषी सहाय्यक हे पद खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळं मराठी हा खूप स्कोरिंग विषय आहे. त्यामुळे आपण असेच छोटे छोटे व्हिडिओ बघणार आहोत आणि त्याच्यातून आपला मराठी हा विषय खूप चांगल्या प्रकारे तयारी करून घेणार आहोत. माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.